तर या वचननाम्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे आपण एक नजर टाकूयात. 500 फुटांपर्यंतच्या घरांना मालमत्ता कर माफ केला जाईल, जे आधी सांगितलं गेलं होतं ते या वचननाम्यात पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये ई वाचनालय उभी केली जातील. पालिका शाळेतील विद्यार्थ्यांना मनपा नोकरीमध्ये प्राधान्य दिलं जाईल. शहरातील उद्यानांचं पुनर्निर्माण केलं जाईल. ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र उभी केली जातील. जेनेरिक मेडिसिनची दुकानं उभारणार. सार्वजनिक स्वच्छतागृह उभी केली जाणार. शिवसेनेच्या वचननाम्यात काय काय आहे आपण पाहतोय. जुन्या विहिरी पुनरुज्जीवित करणार. मुंबईमध्ये वृक्ष संवर्धनावर शिवसेना भर देणार आहे. खड्ड्यांचा प्रश्न निकाली काढणार असं आता शिवसेना म्हणतीये. आरे कॉलनीतील गोरेगाव मुलुंड लिंक रोडवर काम केलं जाईल. लिंक रोड बनवताना नॅशनल पार्कला धक्का लागणार नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांना विम्याचं संरक्षण देणार. स्वच्छतागृहांमध्ये महिलांना सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून दिले जातील. प्रत्येक रेल्वे स्थानकाजवळ दुचाकी स्टँड उभे केले जातील. डबेवाल्यांसाठी मुंबई डबेवाला भवन उभं केलं जाईल. सफाई कर्मचाऱ्यांना अद्ययावत साधनं देणार. मुंबईत 4 मोठे जलतरण तलाव बांधले जातील. मुलींसाठी आत्मरक्षण प्रशिक्षण केंद्र उभी केली जातील. रुग्णांसाठी अत्याधुनिक रुग्णवाहिका पुरवल्या जातील. जर शिवसेनेची सत्ता आली तर हा वचननामा शिवसेनेकडून पूर्ण केला जाईल.